तेच बघतात. आमच्या गावात मागच्या 1.5 वर्षात, 1.5 ते 2 वर्षापूर्वी संडास बाथरूम आले होते. 3 दिवसात अख्खा गाव फायनल केलं. भाऊच गुत्तेदार, भाऊच आमदार बी त्याचेच, कॉन्ट्रॅक्टदार वाळू आणणार त्यांचेच, सिमेंटवाले द्यायचेच, त्याचा भाऊच कामं करणार. अजून कमीत कमी 6 ते 7 महिने झाले, सगळ्या गावानं नळ योजना केलेली आहे, पाण्याचा पत्ता नाही.
नळ योजना झाली मात्र पाणी येईल.
नळ योजना झाली पण पाणी येत मग काय अर्थ आहे त्या जलजीवन मिशन योजनेचा?
हा हा. काहीच अर्थ नाही.
त्यावेळेस जर शिवसेने महायुतीमध्ये सध्या चापके, जर शिवसेनेला त्यांना जागा मिळाली नाही ते अपक्ष राहू शकतात. तुमची भूमिका काय असेल?
अपक्ष राहो का तिकीट भेटो, आम्ही त्यांच्या पाठीमागच राहणार, कारण नवघरे साहेबांना युतीचं काम केलं नाही. आता आम्हाला तुम्ही विचारायले जसं तुम्ही भाजपवाल्याला सुद्धा विचारा, त्यांनी युतीमध्ये राहून काम केलं का? अशी मायनसमध्ये लीड गेली, कशामुळे गेली? त्यांनी काम करायला पाहिजे ना. आता ते म्हणतात आम्हाला मतदान टाका, कशाबद्दल टाका? त्यांनी काम करायला पाहिजे ना युतीचं. आम्हाला ते कोण सांगणार आता?
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 40 ते 50 दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आपण वसमत विधानसभेतील गावागावामध्ये फिरून विकास कामांबद्दल चर्चा करतोय. विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी वसमत विधानसभेचा मागच्या 5 वर्षात काय विकास केलाय हेच आपण आज जाणून घेणार आहोत. मी सध्या पांगरा शिंदे सर्कल अंतर्गत जे गाव येतं शिरळी या गावात आहे. आपल्यासोबत या गावातील काही नागरिक आहेत. काकू, काय सांगाल, पाणी वगैरे स्वच्छ येते का गावात जलजीवन मिशन योजनेचं प्यायला?
हो हो.
येते?
हो.
बर. काय विकास केलाय विद्यमान आमदारांनी मागच्या 5 वर्षामध्ये? काय कामं झाली तुमच्या गावामध्ये?
रोड झालाय.
बर.
हो. टाकी झाली.
बर, अजून?
नळ योजना झाली.
बर. काकू, पाणी येते का गावामध्ये तुमच्या? काकू?
पाणीच येत नाही. पाणीच येईना. नळ योजना झाली मात्र पाणी येईना.
नळ योजना झाली पण पाणी येत मग काय अर्थ आहे त्या जलजीवन मिशन योजनेचा?
हा हा. काहीच अर्थ नाही ना.
कोट्यवधी रुपये खर्च करतात शासन याच्यावर, विद्यमान आमदारांमार्फत निधी येतो हा सगळा. काही गाव कामं झाली नाही तुमच्या गावात?
नाही नाही, नळ योजना होऊन वर्षे 2 वर्ष झाली तर मात्र पाणी अजिबात नाही.
बर. मग यावेळेस काय ठरवलंय, कोणत्या पक्षाला निवडून देणार आहात तुम्ही? महायुतीला देणार आहात की महाविकास आघाडीला?
काय सांगा.
बर. पाणी येत नाहीत म्हणतात नळाला, स्वच्छ पाणी प्यायला. पाणी येते का? पाणी येते का?
नाही येत.
नाही. पैसे आले का लाडक्या बहीण योजनेत?
नाही ना, आले नाही तर.
कस काय?
कसं काय, आम्हाला काय माहित काय झालं नाही ते. नाही आले.
बर.
आमचे नाही आले मामा. हा.
गावात पाणी येते का स्वच्छ? लाईट आहे का? विजेचा प्रश्न आहे. लाईट आहे.
हो.
बर.
पाणी येत नाही.
गावात आता ढगफुटी सदृश पाऊस झाला होता, नुकसान झालं असेल शेतातलं. कोणी आमदार वगैरे आलता का पाहायला?
नाही नाही.
आलं नाही?
हम्म. कोणी चाललं नाही इकडे पाहायला.
बर. गाव शेतामध्ये वीज येते का आता? तुमचे घरचे शेतात जातात, शेतात लाईट आहे का पाणी द्यायला?
काय सांगा, आपल्या रोजदारी, रोजदार माणसं.
बर. आपल्यासोबत अजून कार्यकर्ते आहेत.
काय काय कामं झाले गेल्या 5 वर्षामध्ये?
एक मिनिटाच्या नंतर बोलतो सर.
बस, गेल्या 5 वर्षामध्ये काय कामं झाले? जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी, हं?
मला नाही बोल.
पाणी येते का प्यायला? तुम्हाला पाणी लागत असेल?
पाणी येते.
नाही म्हणायचं बाय, महिला मंडळ नाही म्हणायचं.
बोरचं पाणी आहे येते, नळ योजनेचं.
जलजीवन मिशन योजनेचं पाणी येते का?
नाही येत सध्या, नाही येत. नळ योजना झालेली आहे, पाणी येत नाही सध्या.
बरं, मग यावेळेस काय ठरवलंय? विद्यमान आमदारांनाच कंटिन्यू करायचं का चेहरा नवीन पाहिजे कोणता?
नवीन चेहरा तर चांगला राहते ना.
बर, मग विकास कामं काय झाली गावामध्ये तुमच्या? नाल्या वगैरे?
काय नाल्याचे काय झाले, रोडाचे काय झाले.
बर.
अर्धवटच काम आहेत, पूर्ण पूर्ण काम झालेच नाही जुगे बी. अर्धवटच काम झालेले आहेत, पूर्ण काम झालेच नाहीत अजून.
बर, आमदार किती वेळेस आले गावात?
आम्हाला तर कळत नाही बुवा एकदा बी.
बर. एकदा आले नाही?
नाही, आम्हाला तर नाही कळत.
पण आता ढगफुटी सदृश पाऊस झाला होता त्यावेळेस.
तरी पाहण्यासाठी कोणीच नाही आलं.
बर, मग यावेळेस नवीन पर्याय शोधणार आहात का?
पाहू आता नवीन चेहरा सर कोणतरी एखादा.
बर. आपल्यासोबत अजून कार्यकर्ते आहेत. काय परिस्थिती आहे गावामध्ये तुमच्या? विकास कामं काय झालेत आणि विद्यमान आमदार आले होते का गेल्या 5 वर्षामध्ये?
मी खांबाळा या गावचा रहिवासी आहे. शिरळीत तर विकास नाहीच आमदाराचा, पण खांबाळा या गावातही विकास नाही. विद्यमान आमदार राजू नवघरेनं फक्त नारळ फोडायची कामं केलीत, कोणतंच काम नाही त्याचं. आणि त्यांना त्यांच्यावर आतोनात पब्लिक नाराज आहे.
बरं, शेतामध्ये आता विजेचा प्रश्न महत्वाचा असतो, तर शेतामध्ये प्रश्न सुटलाय का विजेचा?
नाही नाही नाही, अजूनही नाही. आज खांबाळा या गावामध्ये कोणताच विजेचा प्रश्न सुटला नाही, पाण्याचा नाही, लय भरपूर अडचणी येतात. विद्यमान आमदार आज इतकी नुकसान शेतकऱ्याची झालेली आहे पाण्यामुळं, ढगफुटीमुळं. विद्यमान आमदाराला फोन जर लोक केले तर ते उचलायला सुद्धा तयार नाही.
तर मग यावेळेस काय नवीन चेहरा पाहणार आहात की काय विद्यमान आमदारांनाच निवडून देणार आहात? आता दांडेगावकर पण आहेत, राजू नवघरे पण आहेत, आता राजू चापके पण येत आहेत.
नाही नाही नाही, आम्ही राजू चापकेच्या मागं खंबीरपणे उभे आहेत.
काय स्थिती आहे सुशिक्षित बेरोजगार युवकांची? काय स्थिती आहे? हाताला रोजगार भेटलाय का त्यांना, का शेतातच मोलमजुरी करायला जातो?
टोटल सर्व शेतमजुराला पारंपरिक जे लोक म्हणतात ना की शेतीशिवाय पर्याय नाही, पण शेतीला पाणी साथ देत नाही. पाणी जास्त झालं पण असा कुठलाही असा वसमतच्या आमदारानं या सर्कलमध्ये येऊन कुठल्याही पद्धतीची पाहणी केलेली नाही. राहिला विकास कामाचा प्रश्न, तर प्रत्येक वेळेला यायचं, हारागिरा घालायचे, नारळ फोडायचं, आश्वासन द्यायचं, निघून जायचं.
काय पंढरपूरचं दर्शन वगैरे करून आणले म्हणतायत महिला मंडळ.
ते फक्त ते बायाला एक आम्हीच दाखवलेलं आहे,
अजून काय पूर्ण
अजूनही काही पूर्ण नाही. फक्त न्यायचं, पैसे घ्यायचे, त्याला ते पिठाच्या गिरण्या द्यायच्या, त्याला कोणती योजना आली म्हणायचं, मी माझ्या आमदार आहे, माझ्या मार्फत शिलाई मशीन देतो, मग अंदरून पैसे घ्यायचे, इकडं बाहेर कारभार करायचा. हे खेडे विभागात अशा बायाला समजत नाही. त्याच्यामुळं ते आपलं कसं पोट भरल तेच बघतात. आमच्या गावात मागच्या 1.5 वर्षात, 1.5 ते 2 वर्षापूर्वी संडास बाथरूम आले होते. 3 दिवसात अख्खा गाव फायनल केलं. भाऊच गुत्तेदार, भाऊच आमदार आहे बी त्याचेच कॉन्ट्रॅक्टदार, वाळू आणणार त्यांचेच, सिमेंटवाले द्यायचेच, त्याचा भाऊच कामं करणार. अजून कमीत कमी 6 ते 7 महिने झाले, सगळ्या गावानं नळ योजना केलेली आहे, पाण्याचा पत्ता नाही. असे का अर्धवट कामं करून गावाचा विकास केला असं म्हणता येते का? या पांगरा शिंदे सर्कलमध्ये नवघरे साहेबांना अजून कोण्या कोण्या लोकांना आमदार माहीत नाही किंवा आमदार आपला आहे कोण.
बरं, आता पर्याय तुमच्याकडं राजू चापके आहेत, जयप्रकाश दांडेगावकर आहेत आणि राजू नवघरे सुद्धा आहेत. का पुन्हा राजू नवघरे का दुसरा काही पर्याय निवडणार आहात?
मी एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला कोण्याही पक्षाशी घेणं देणं नाही, मला तेवढं कळत नाही. पण कोणत्याही पदावर नसताना, फक्त तालुका प्रमुख हे पद असताना राजू चापकेंनी जेवढं कामं केले, जेवढे निधी वसमत तालुक्यात आणून दिले, एवढे रनिंग आमदारांना सुद्धा आणलेले नाहीत. आणले जर असतील तर पुन्हा दाखवा की बुवा या तालुका प्रमुखने एवढं काम केलं आणि या रनिंग आमदाराने एवढं केलं, तर त्यांनी येऊ आमच्या गावात दाखवा की एका.
बरं, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. काय विकास झालाय गेल्या 5 वर्षामध्ये? विद्यमान आमदार गावात भेटी द्यायला आले होते का?
हा, विकास तर थोडाफार झाला साहेब, पण बाकी प्रश्न खूप आहेत ना गावामध्ये. आता आमची जलस्वराज्य योजना जी आहे तिला दोन, हा जलजीवन योजना, ती आज 2 वर्ष झाले फक्त नळ झाली तर. आणि नळ होऊन त्याचा काय फायदा आहे? पाणीच नाही ना. तर प्रत्येक कुठं नळ कुठून भरणे, इकून तिकून आणणे किंवा प्रायव्हेट पाणी घेणे असं महिलांचं चालू आहे. नळाला का पाणी नाही आणि हा, विकतच आहे ना साहेब, विकतच आहे ना साहेब.
बरं, विकत घेता पाणी आता?
पूर्ण ज्या महिला आहेत ते विकतच पाणी भरतात. गावामध्ये नळ योजना होऊन त्याचा आणि काय फायदा झालेला नाही ना.
यावेळेस मग काय पर्याय निवडणार आहात? पुन्हा राजू नवघरे का राजू चापके का जयप्रकाश दांडेगावकर?
आता या दांडेगावकर साहेब तर मागच्या वेळेस बी होते, त्यांना लोकांनी पाहिलेलं आहे.
10 वर्ष त्यांनी.
हा, 10 वर्ष त्यांनी विराजमान होते आमदारकीला आणि हा, आणि नवघरे साहेब बी आता 5 वर्ष झाले.
राज्यमंत्री देखील झाले.
आता एवढं नुकसान झालं, ढगफुटी झाली, नवघरे साहेब आले सुद्धा नाही, लोकांकडे पाहिलं सुद्धा नाही. आणि आता ही जी महिला आहे यांचे, आता ही निराधार महिला आहे, आम्ही यांचे जवळपास 8 महिने झालं फायली भरलेल्या आहेत. त्यांनी एक मिटिंग सुद्धा लावली नाही तहसीलदार मॅडमला सांगून. आता या लाडक्या बहिणीचे पैसे काही आपल्या योजनेमार्फत हे जे महिलांना पैसे पैसे आलेले आहेत त्यांना काही भेटलेले आहेत, काहीचे काही वंचित राहिलेले आहेत. तर या ज्या महिला आहेत निराधार, त्यांचे स्वतः मी होऊन त्यांचे कागद भरलेले आहेत. त्यांचं काम आहे आमदाराचं मिटिंग लावणं तहसीलदार मॅडमला सांगून. आम्ही दोनदा तीनदा सूचना दिलेल्या आहेत. आता तुम्ही या महिला समाधानी म्हणजे त्या महिलांना पैसे पगार लागेल की नाही, त्यांनी काय खायचं?
समाधानी नाही तुम्ही आता विद्यमान आमदार?
आता ही राशनसाठी तुमची रांग बसलेली आहे. आता या पगारीला सगळ्या आशा धरून बसलेल्या आहेत महिला. त्यांचं काम व्हावं असं त्याला आशा वाटते ना, ते माझ्या घरला येतात, कागद मी भरले, आता त्यांची फाईल ऑनलाईन केली सगळं.
मग आता नवीन पर्याय पाहणार आहात? नक्कीच वंचित आहेत महिला योजनेपासून. नवीन पर्याय पाहणार आहात का यावेळेस विधानसभेला?
नवीन पर्याय म्हणजे मी रावदा चापकेकडे यांना घेऊन गेलतो. त्यांनी दवाखान्याचं जे सर्टिफिकेट असते, त्यांनी बिना पैशाचं याचं काम करून दिलं. म्हणजे तिथं 100-200 लागायचे, त्यांनी काम केलं ना आमचं तालुका प्रमुख असून.
बरं, डेपोचा प्रश्न खरंच ते मार्गी लावतात का?
मग आम्ही
कारण डेपो हे इकडे डेपो दिला, तिकडे डेपो दिला, हे राजू चापके म्हणतात, पण खरंच लावतात का मग?
नाही, आता पांघऱ्या आपल्या वापटीला काल परवा रविवारचा दिवस होता, त्यांनी एका 2 घंट्यामध्ये डिपो दिला रविवारची सुट्टी असून. हे आमदाराची कामं आहेत ना, त्यांनी करायची कामं आहेत ना. सर्कल मधले कोण करील? तालुका प्रमुख करतात आमचे चापके साहेब. मग त्याच्याच पाठीमागे राहावं लागेल ना आम्हाला.
मग यावेळेस जर शिवसेने महायुतीमध्ये सध्या चापके, जर शिवसेनेला त्यांना जागा मिळाली नाही, ते अपक्ष राहू शकतात. तुमची भूमिका काय असेल?
अपक्ष राहो का तिकीट भेटो, आम्ही त्याच्या पाठीमागच राहणार, कारण नवघरे साहेब यांना युतीचं काम केलं नाही. आता आम्हाला तुम्ही विचारायले जसं तुम्ही भाजपवाल्याला सुद्धा विचारा, त्यांनी युतीमध्ये राहून काम केलं का? अशी मायनसमध्ये लीड गेली, कशामुळे गेली? त्यांनी काम करायला पाहिजे ना. आता ते म्हणतात आम्हाला मतदान टाका, कशाबद्दल टाका? त्यांनी काम करायला पाहिजे ना युतीचं. आम्हाला ते कोण सांगणार आता युतीमध्ये काम करायला?
नक्कीच. काका, काय विकास झालाय, काय प्रश्न आहेत बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार तरुणांचे आणि विकास काय झालाय नेमकं गावामध्ये?
विकास कुठला झालेला नाही. हा प्रश्न मी सांगतो तुम्हाला. आमदार साहेबांनी आपल्याला एक शेतामध्ये लाईट देतो म्हणले, म्हणजे रात्रीला आपल्याला कोणतं त्याला का हा सिंगल फेज. उगाच आश्वासन खोटी देऊन काही बी बोलतात ते आणि कुठलंच काही काम केलेलं नाही. हा, नारळ फक्त फोडलेलं आश्वासन एवढंच आहे त्याचं की बाबा लोकांना समाधान बोलायचं, कुठलंच काही काम करायचं नाही किंवा भेट द्यायची नाही किंवा काहीच करायचं नाही.
मग निवडून देणारच का यावेळेस पुन्हा आमदारांना?
नाही.
बरं, मग कोणता पर्याय निवडला तुम्ही? राजू चापके, जयप्रकाश दांडेगावकर, राजू नवघरे?
आमचे चापके दादा.
बर.
हो.
ते अपक्ष राहू शकतात त्यांना जर तिकीट नाही भेटलं.
बिलकुल त्याच्या पाठीमागं आम्ही आहोत, कुठलाही त्याच्यात संकोच नाही. हो.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिळी गावचे नागरिक आणि पांगरा शिंदे जे सर्कल आहे त्या गावाअंतर्गत जे गावं येतात त्यामध्ये एक शिळी सुद्धा गाव आहे आणि हे गाव देखील विकास कामांपासून आपल्याला वंचित पाहायला मिळतंय. साधं प्यायचं पाणी सुद्धा स्वच्छ पाणी या गावातल्या नागरिकांना मिळत नाही. शोकांतिका आहे. या वसमत विधानसभेच्या आमदारांनी या गावामध्ये भेटी देखील दिल्या नाही, अशा प्रतिक्रिया या गावकऱ्यांच्या आपल्याला मिळताना पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.